नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लाडक्या बहिणीच्या संदर्भात सगळ्यात जास्त अपडेट सातत्यानं येत असतात, बातम्या येत असतात आणि वेगवेगळ्या चॅनलच्या हवाला देऊन ह्या बातम्या येत असतात आणि मग आमच्या अडाणी अशिक्षित महिला त्या बातम्यांवर कुठंतरी विश्वास ठेवतात, भरोसा ठेवतात आणि मग नको त्या गोष्टीमध्ये पैसा, वेळ, श्रम सगळ्या गोष्टी खर्ची घालतात. आणि आपण विशेषतः शेतकरी, ग्रामीण भागातील व्यक्ती ही चटकन कुणावरही विश्वास ठेवतो आणि मग त्या विश्वासात कुठेतरी आपली फसगत होते किंवा आपली भावनिक दिशाभूल होते. असे अनेक चॅनल आहेत की ते लाडक्या बहिणीच्या संदर्भानं सर्रास खोट्या बातम्या पेरत असतात. लाडक्या बहिणीच्या संदर्भात सरकारकडून ज्या काही अपडेट्स आहेत, तर आता हे एक चॅनल आहे बघा, याचीच तुम्हाला ही क्लिप ऐका आणि याचं थंबनेलचं टायटल बघा काय आहे ते.
लाडक्या भावांना, लाडक्या ज्येष्ठांना, लाडक्या शेतकऱ्यांना सगळ्यांना शुभेच्छा. बळीराजाचं आलेलं संकट दूर हो आणि त्याच्या आयुष्यात देखील की बहीण योजना कायम सुरू राहणार.
आता या संदर्भात जे काही मुख्यमंत्र्याचं बोलतानाचं जे काही दाखवलेलं आहे पत्रकारांसोबत, तर ते जुनंच कुठली तरी व्हिडिओ क्लिप आहे आणि याच्यामध्ये टायटलमध्ये सांगितलेलं आहे की नोव्हेंबरचा हप्ता, म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता 5 नोव्हेंबरपासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि मागे पुढे ते जमा होत आहेत. एव्हाना 10 नोव्हेंबरपर्यंत जवळपास सगळ्याच बहिणींच्या खात्याला, ज्यांना कुठलीच तांत्रिक अडचण नाही अशांच्या खात्याला पैसे जमा झालेले आहेत. आता eKYC बाबत सरकारकडून किंवा त्यांच्या वेबसाईटवर काय अपडेट आहे त्याची पडताळणी आपण यामध्ये करणार आहोत की eKYC बाबत सरकारने सगळ्यात सगळ्यात आधी 18 सप्टेंबर रोजी परिपत्रक काढलं होतं आणि त्या दिवशी परिपत्रक काढल्याच्या नंतर जे काही सर्व्हर सुरू केलं किंवा eKYCसाठी जी काही वेबसाईट किंवा पोर्टल सुरू केलं होतं, तर ते सातत्यानं 8-10 दिवस कोलॅप्स होत होतं, क्रॅश होत होतं आणि त्याच्यावर ट्रॅफिक जाम होत होती, म्हणजे OTP येत नव्हता किंवा कुठलंच काही दिसत नव्हतं आणि त्याच्यावर लाल पट्टी येत होती, नुसतं चक्र फिरत होतं. आणि मग अशा स्थितीमध्ये तक्रारी वाढल्याच्या नंतर मग त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात आली. सरकारकडून हे जाणीवपूर्वक करण्यात येते, जाणून बुजून करण्यात येते की तुम्हाला कुठल्या तरी रिकाम्या कामात गुंतवायचं, या KYCची वगैरे काही गरज नाही आहे. मात्र आता याच्याविषयी सत्तेपुढं शहाणपण चालत नसते, त्या पद्धत म्हणल्याप्रमाणे याची तक्रार करायची कुठे, कोणी करायची, आपल्या निवडून दिलेल्या आमदारांनी याबाबत बोलायला पाहिजे, मात्र ते फक्त भेटीगाठी घेण्यात मशगूल असतात. तर असो, त्यानंतर मग ते थोडंसं सर्व्हर सुरू झालं. मध्यंतरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा जाहीरनामा झाला आणि त्याच्यानंतर मग या eKYC प्रक्रियेला तात्पुरती स्थगिती देण्यात आली असल्याचं काही माध्यमांमधून बातम्या आल्या. मात्र या वेबसाईटवर पडताळणी केली असता अशी कुठलीच बातमी आढळून आली नाही. 18 नोव्हेंबर ही शेवटची तारीख असणार आहे eKYCसाठी. मात्र याबाबत अजूनही संभ्रम आहे की काही काही बहादर ज्यांना पती नाहीत किंवा वडील नाहीत, मग अशांचं कोणाचं आधार कार्ड टाकायचं, तर त्याबाबत मग तुम्ही आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये टाका. हे सगळे चुत्या बनवायचे धंदे आहेत, मूर्ख बनवायचे धंदे आहेत, तर अशा चॅनलचे आपण रिपोर्ट केले पाहिजे. कारण तुमचं आम्ही सगळेजण जे एकमेकांच्या विश्वासावर अजूनही जगतो आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही लोकशाहीचे जे काही चार आधारस्तंभ आहेत, तर त्याच्यामध्ये पत्रकारिता किंवा प्रसारमाध्यमही एक चौथा आधारस्तंभ म्हणून त्याला महत्त्वाचा आधारस्तंभ मानला जातो आणि त्याच्यावर अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये आपण विश्वास ठेवतो. आणि अशी लोकं जर तुमचा आमचा विश्वासघात करत असतील, कुठंतरी दिशाभूल करत असतील, तर अशांची रिपोर्ट्स आपण केले पाहिजे. जे यूट्यूबचं जे काही शीर्षक असतं, तर त्याच्या बाजूला जी काही तीन टिंब असतात, त्या तीन टिंबावर किंवा वरच्या बाजूला जे तीन टिंब आहेत त्याच्यावर क्लिक करून रिपोर्टचा ऑप्शन तुम्हाला दिसेल. त्या ठिकाणी मिस इन्फॉर्मेशन म्हणून आपण त्याची तक्रार केली पाहिजे, म्हणजे जेणेकरून असे कोणी धजावणार नाही. हे मात्र केलं पाहिजे. आपल्याला काय घेणं, आपल्याला काय घेणं म्हणून लोक करत नाहीत. मात्र मग त्याच्यामुळं काय होतं की तुम्ही आम्ही कुठेतरी फसगत होते आणि मग ज्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचायला पाहिजे त्या पोहोचत नाहीत. उलट आपण सरकारच्या सगळ्यांनी मिळून लक्षात आणून दिलं पाहिजे की तुमच्या या वेबसाईटवर, पोर्टलवर अशा अशा तांत्रिक अडचणी आहेत, तर त्याच्यामध्ये तुम्ही सुधारणा करा, उगीच लोकांच्या बेजाऱ्या काढू नका. सध्या आता हरभरा पेरायचा हंगाम सुरू आहे, तुरीच्या फवारण्या करायच्या, शेतीची कामं पडलेली आहेत, घरची कामं पडलेली आहेत, वाळवणं घालायची आहेत आणि अशा स्थितीत मग त्या आधार सेंटरवर रिकामं बसावं लागतं. बऱ्याच बहिणींचं अशी कंडिशन आहे की ते eKYCसाठी जातात किंवा स्वतःच्या घरच्या घरी मोबाईलवर eKYC करण्याचा प्रयत्न करतात, मात्र आधारला OTPच येत नाही. मग OTP येत नाही तर मग बाल्याच्या आधारला, बालीच्या आधारला कुठेतरी हा नेमका आधार कुठे लिंक आहे, कुठल्या मोबाईलला लिंक आहे याची पडताळणी केली जाते, मात्र ते सिम कुठेतरी बंद करलेलं असतं आणि अशातच आधार सेंटरची कमतरता आहे. आणि मग ज्या कुठेतरी एखाद्या 3000 4000 लोकसंख्येच्या ठिकाणी एखादा आधार सेंटर असेल तर तिथं दिवस दिवस जातो, नंबर लागत नाही. आधारचंही सर्व्हर कधी कधी बऱ्याचदा डाऊन असतं, 50-100 रुपये फुकट द्यावे लागतात. हे द्यायची गरज नाही, मात्र हे द्यावेच लागतात. आणि ही सगळी लूट सुरू आहे, याच्याबद्दल कोणीच बोलायला तयार नाही. मात्र eKYC करा, हे करा, ते करा, आज बहिणीच्या खात्याला 2000 जमा झाले, 5000 जमा झाले, अशा खोटम्या बातम्या देणारे, थंबनेल वापरणारे अनेक चॅनल आहेत, तर यांच्या तक्रारी आपण केल्या पाहिजे, नाहीतर तुमची अशीच फसवणूक होत राहील. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी जे काही ज्यांचा पती नाही किंवा वडील नाहीत, तर अशांसाठी अजूनही सरकारकडून कुठल्याच गाईडलाईन आलेल्या नाहीत. तेव्हा कोणी म्हणते की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा किंवा हे करा, हे सगळे मूर्ख बनवण्याचे धंदे आहेत. तर अशांवर विश्वास ठेवू नका आणि अशांचे रिपोर्ट करत जा. स्क्रीनवर रिपोर्ट कसे करायचे ते दाखवलेलं आहे. तुर्तास धन्यवाद. तुमच्या कॉमेंट्स नक्की कळवा.